शौर्य स्तंभ उभा केलेला आहे. हा त्या वीर शहीद पाचशे महारांच्या स्मरणार्थ उभा केलेला आहे. ज्या मनुस्मृती पुन्हा आणू पाहत आहेत त्या पुन्हा मनुस्मृतीला गाडण्याचं काम आपल्याला पुन्हा करायचं आहे.
ईव्हीएम कायमची संपुष्टात आणण्यासाठी ज्या वीरांनी इथं मनुस्मृती गाळायचं काम केलं वीरभूमीमध्ये, ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी अभियान.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भीमा कोरेगाव रणसंग्राम म्हणजे शौर्य दिनाला दोनशे सात वर्ष पूर्ण झाली. त्याच्या अनुषंगाने आपण बघतोय की या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय या शौर्य दिनानिमित्त विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी आलेला आहे. याचं औचित्य साधून काही सामाजिक संघटनांनी ईव्हीएमच्या विरोधामध्ये स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे. पाहूया हा रिपोर्ट.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज एक जानेवारी शौर्य दिन. या ठिकाणी आम्ही विजयस्तंभाला मानवंदना देणाऱ्या काही मान्यवर आहेत. त्यांनी एक या ठिकाणी एक मोहीम राबवलेली आहे की ईव्हीएमच्या विरोधामध्ये स्वाक्षरी मोहीम. सध्या जे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे सरकार आलेलं आहे ते ईव्हीएम मुळे आलेलं आहे अशी धारणा झालेली आहे आणि त्यामुळे हे सगळे लोक जे आहेत आता ईव्हीएमचा विरोध करताना दिसतोय. ज्या देशामध्ये ईव्हीएम तयार होते त्या देशाने सुद्धा ही ईव्हीएम नाकारलेली असताना भारतामध्ये सगळ्या जनतेचा या ईव्हीएमला विरोध असताना सर्वोच्च न्यायालय आणि सरकार त्याला का ईव्हीएम बंद करत नाही हा सगळा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्यासोबत आता ॲडव्होकेट जितेंद्र कांबळे आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. कांबळे सर, काय सांगाल तुम्ही की अशा ठिकाणी आपण जिथं शौर्य दिन आहे आणि शौर्य दिनाच्या निमित्ताने जे लोक येतात त्या अनुषंगाने तुम्ही ईव्हीएमचा विरोध करताय, काय पाठिंबा घेता?
आज या ठिकाणी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले समता मंच, ॲडव्होकेट सोशल फोरम, विक्रमशिला प्रबोधिनी दिघी पुणे यांच्या वतीने आज या भीमा नदीच्या तीरी आणि वीरभूमीमध्ये ज्या वीरांनी पाचशे महावीरांनी या भीमा नदी तीरी मनुवादी पेशव्यांचं या ठिकाणी मनुस्मृती त्यांचा खतमा करून या भीमा नदीत बुडवली, कायमची संपून टाकली, त्या शूरवीरांच्या या वीरभूमीमध्ये या महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये ईव्हीएमशी गडबड करून, छेडछाड करून भारतीय लोकशाहीचा गळा घोटला गेलेला आहे. ज्या वीरांनी इथं मनुस्मृती गाळायचं काम केलं त्याच वीरभूमीमध्ये ईव्हीएमच्या रूपाने महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या भूमीमध्ये हे व्हीएम व्हीव्हीएम रूपी सरकार, आर एस एस पर्यंत सरकार जे अवतरलेलं आहे त्या सरकारला जागा करण्यासाठी, ईव्हीएम कायमची संपुष्टात आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही या वीरभूमीमध्ये ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी अभियान राबवून लाखो लोकांच्या सह्या आतापर्यंत या ठिकाणी उत्स्फूर्तपणे झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला आंबेडकरी युवक असेल, युवती असेल, माझ्या माता भगिनी असतील, उत्स्फूर्तपणे या ठिकाणी ईव्हीएम विरोधात सह्या करून जात आहेत.
हे ही सह्याची तुम्ही मोहीम राबवत आहात, पुढे तुमचं नेमकं काय आहे, पुढे काय करणार आहात तुम्ही?
पुढे या ईव्हीएमच्या सह्यांच्या आम्ही जो काही डेटा कलेक्ट करतोय हा आम्ही मुख्य निवडणूक आयोगाला पाठवणार आहोत, महामहिम राष्ट्रपती यांना पाठवणार आहोत. त्यानंतर मेहरबान सर्वोच्च न्यायालय या ठिकाणी या या सह्यांच्या आधारे जनहित याचिका दाखल करून ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव, ईव्हीएम हटाव संविधान बचाव या पद्धतीने आम्ही मेहरबान सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मागणार आहोत. कारण की सबंध भारतभर नाईन्टी नाईन पर्सेंट ईव्हीएमच्या विरोधात जर जनता असेल तर मेहरबान न्यायालयाला याची दखल घ्यावी लागेल. या पद्धतीनेच आम्ही महाराष्ट्रामध्ये जे जे उमेदवार ईव्हीएमच्या माध्यमातून छेडछाड करून पराभूत झाले त्या उमेदवारांच्याही संपर्कात जाऊन त्यांच्याकडनं डेटा कलेक्ट करत आहोत. त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक पिटिशन, इलेक्शन पिटिशन दाखल केलेली आहे, त्याचाही आधार घेऊन आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत, त्याबरोबर रस्त्यावरील रस्त्यावरील लढाई लढणार आहोत.
आता आपल्यासोबत ॲडव्होकेट अश्विनीताई कांबळे आहेत. त्यांनी या ईव्हीएमच्या विरोधामध्ये स्वाक्षरी मोहीमची सुरुवात केलेली आहे. ते सुरुवातीपासून ह्या ईव्हीएमच्या विरोधामध्ये आहेत आणि आता त्यांनी या शौर्यभूमीमध्ये ईव्हीएम हटाव आणि लोकशाही बचाव अशा पद्धतीचा नारा देत या ठिकाणी ईव्हीएमच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे. त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण की आपण विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी पण तुम्ही हे ईव्हीएमचा विरोध करू शकला असता, परंतु आज तुम्ही शौर्य दिनाच्या दिवशी भीमा कोरेगाव या ठिकाणीच इथूनच का तुम्ही ह्या स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात केली?
आम्ही जे स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे ती याकरिता, कारण की ईव्हीएमच्या घोटाळ्याने जे सरकार आलेलं आहे ते मनुवादी सरकार आहे, मनुस्मृती समर्थक सरकार आहे आणि ह्याच मनुस्मृती समर्थक राजवटला उलथवून टाकण्याचं काम या इथे जो वीर शौर्यस्तंभ उभा केलेला आहे हा त्या वीर शहीद पाचशे महारांच्या स्मरणार्थ उभा केलेला आहे, ज्यांनी अठ्ठावीस हजार पेशवाईंना मारून टाकलं, भीमा नदीच्या काठी रक्ताचे पाट वाहिले आणि मनुस्मृतीला मानणाऱ्या त्या पेशवाई सरकारला उलथवून टाकलं, त्या राजवटीला उलथवून टाकलं. आणि आधुनिक मनुस्मृती जी संविधान आहे हे निश्चलानंद सरस्वती या शंकराचार्याने बोललेलं आहे. तर हे जे मनुस्मृती पुन्हा आणू पाहत आहेत त्या पुन्हा मनुस्मृतीला गाडण्याचं काम आपल्याला पुन्हा करायचं आहे. ती धुरी आपण हाती घेतली पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी आणि पुन्हा हे जे आधुनिक संविधानात संविधान ते म्हणतात मनुस्मृती हे आधुनिक संविधान आहे, तर या मनुस्मृतीला पुन्हा गाडण्यासाठी ती प्रेरणा या शौर्य स्तंभापासून आम्हाला प्रत्येकाने घेऊन जायचंय असं मला सर्व नागरिकांना सांगायचं आहे आणि आवाहन करायचं आहे की ही जी मोहीम आम्ही राबवलेली आहे या मोहिमेचा सर्वांनी भाग व्हावा आणि न्यायालयीन लढा जो करायचा आहे ते आपली टीम डेफिनेटली करेल. आणि येणाऱ्या काळामध्ये
या या ईव्हीएमचा विरोध सुरुवातीच्या काळामध्ये सर्वप्रथम जे आहे ते बामसेफच्या माध्यमातून, म्हणजे जेव्हा दोन हजार नऊ साली पहिल्यांदा विरोध झालेला नऊ दहाला, त्याच्यानंतर मायावतीने विरोधात केले विरोध केलेला आहे, त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी विरोध केलेला आहे, आता तुम्ही पण विरोध करताय. म्हणजे हे नेमकं इतका ह्याचा ईव्हीएमला विरोध असताना सुद्धा शरद पवारचं आताचं स्टेटमेंट आहे की आता ते थांबलं पाहिजे आणि त्यांचे साहेब पडल्यानंतर ते म्हणतात की आता ईव्हीएम मध्ये गडबड आहे. म्हणजे दुहेरी स्टेटमेंट आणि हे सगळं विरोध समर्थन या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता आणि त्याच्यात कसं सोल्युशन करता?
मी सर्वात प्रथम तर हे सांगू इच्छिते की जे काही तुम्ही आता शरद पवार साहेबांबद्दल वक्तव्य केलं, तर आपण आंबेडकरी अनुयायी म्हणून हे विसरलं गेलं नाही पाहिजे की जेव्हा त्यांची सत्ता होती तेव्हा खैरलांजी घडलं, जेव्हा काँग्रेस सत्तेत होते तेव्हाही आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार झालेले आहेत. त्यामुळे विरोधक असू किंवा सत्ताधारी असू यांच्यातलं कोणीही मनापासून बाबासाहेबांना, बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांच्या विचाराच्या माध्यमातून संविधानाला मानणारं सरकार नाहीये. त्याच्यामुळे आता आंबेडकरी अनुयायांनी एकत्र येऊन लढा देणं हे जे खूप मोठ्या प्रमाणावरती विघटन झालेलं आहे आपल्या समाजाच्या विचारांचं, त्यांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि तेव्हाच आपण हे जे षडयंत्र आहे मनुवाद पुन्हा रुजवण्याचं हे आपण खारिस्त करू शकू.
षडयंत्र असं आहे की जर आम्ही दखल घेतली आणि व्हीव्हीएम जर बंद केलं आणि बॅलेट पेपर जर मतदान झालं तर आमचं सरकार कधीही येऊ शकत नाही आणि मग आम्ही कधीही सरकारमध्ये बसू शकत नाही, हे त्यांच्या मनामध्ये रुजलेलं आहे.
Hello hello.